नमस्कार. ॲसिडिटी, अम्लपित्त, 100 पैकी 80% रुग्णांना ॲसिडिटी, अम्लपित्तचा हा त्रास जाणवत असतो. प्रत्येकाची लक्षणे ही वेगवेगळी असतात, पण त्यांना हा त्रास जाणवतच असतो. तर आज आपण त्याची कारणे, लक्षणे व त्यावर आज उपाय व तुम्हाला 5 टिप्स सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच ॲसिडिटीमध्ये आराम पडेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी डॉक्टर संध्या गिरप, Wishwashree super speciality वंध्यत्व निवारण panchkarma clinic, वाशिम इथून आज आपल्यासोबत ॲसिडिटीवर काय उपाय करता येतील याविषयी माहिती सांगणार आहे आणि टिप्स देणार आहे. ॲसिडिटीची लक्षणे पाहूया. त्यामध्ये 1 नंबर आहे छातीत जळजळ होणे, आंबट पाणी येणे, छातीला घट्ट बांधल्यासारखे होणे, पोटात दुखणे, छातीत दुखणे, पोटात जळजळ होणे, आग पडल्यासारखं वाटणे, डोकेदुखी हे तर खूप कॉमन आहे. तोंड कडू पडणे, आंबट पडणे, दात कळकणे, पोट साफ न होणे, पोट गच्च होणे, पोटात गॅसेस होणे ही लक्षणे आपल्याला ॲसिडिटीच्या रुग्णांमध्ये दिसून येतात. आता याची कारणे काय काय आहेत? तर सगळ्यात महत्वाचं पहिलं कारण आहे जेवणाच्या वेळा न पाळणे. जेवणाची वेळ झाली असेल तर न जेवणे, जास्त वेळ उपाशी राहणे, उपवास भरपूर करणे. त्यानंतर दुसरं कारण आहे स्ट्रेस, अतिशय जास्त प्रमाणात मानसिक ताणतणाव घेणे. तिसरं कारण आहे जे व्यक्ती तिखट, आंबट, मसालेदार पदार्थ, हिरवी मिरची यांचा जेवणामध्ये खूप जास्त वापर करतात, अशा व्यक्तींमध्ये हमखास नक्कीच ॲसिडिटी दिसून येते. पुढचं कारण आहे तुरीची डाळ. जे व्यक्ती रोज सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला तुरीची डाळ घेतात, आहार तळलेले पदार्थ असणे, दह्याचं प्रमाण अतिशय जास्त प्रमाणात असणे. पुढचं कारण आहे पहिले जेवण पचलेलं असतानाही परत आहार घेणे, म्हणजे ह्यामुळेही पित्त बिघडतं, शरीराचा बॅलन्स बिघडतो आणि पचनशक्ती ही कमजोर होऊन ॲसिडिटी होते. त्यावर उपचार आयुर्वेदामध्ये काय सांगितले तर एक नंबर विरेचन, जुलाबाचं औषध देऊन पित्त हे जे शरीरात साठलं आहे ते खालच्या मार्गाद्वारे सगळं शरीरातून बाहेर काढणे. 2 नंबर आहे रक्तमोक्षण. हे पित्त जे रक्तामध्ये मिसळून शरीराच्या वेगवेगळ्या अवयवापर्यंत पोहोचून ते विकृती निर्माण करतं, त्या अशामध्ये रक्तमोक्षण करून ते रक्ताद्वारे पित्त शरीरात बाहेर काढलं जाते. त्यानंतर पोटातून पित्तशामक अशी औषधी योजना करावी लागते. ॲसिडिटी होऊ नये म्हणून आता 5 टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये 1 नंबर आहे ॲसिडिटी झाल्यावर कुठले 5 सोपे उपाय करावे हे मी सांगणार आहे. त्यासाठी धने पावडर आणि खडी साखर हे दोन्ही समप्रमाणात याचं पावडर करून ठेवणे व 1 चमचा, 1 किंवा 2 चमचा जेव्हा ॲसिडिटी होईल तेव्हा घेणे किंवा तुम्हाला होऊ नये म्हणून रोज सकाळी आणि संध्याकाळी उपाशीपोटी 1-1 चमचा हे मिश्रण घेणे. नंबर 2 आवळा पावडर. आवळा पावडर ही खूप चांगल्या प्रकारे पित्तशामक काम करते, त्यामुळे ॲसिडिटी झाल्यावर तुम्ही 2 चमचे आवळा पावडर घेणे व सकाळ संध्याकाळ 1-1 चमचा उपाशीपोटी आवळा पावडर घेणे. त्यानंतर आहे तिसरा ज्येष्ठमध पावडर. ज्येष्ठमध हे मधुर रसात्मक म्हणजे गोड असं रसाचं आहे, त्यामुळे तो पित्ताला कमी करून, पित्ताचा आंबटपणा कमी करून शरीरातील पित्त हे बॅलन्स करतं. चौथा आहे सुंठ पावडर. जेव्हा तुम्हाला ॲसिडिटी होईल तेव्हा तुम्ही अर्धा चमचा सुंठ पावडर कोमट पाण्यात मिसळून पिणे किंवा सरळ एक अर्धा चमच सुंठ पावडर तुम्ही घेणे, ह्याने तुम्हाला खूप चांगला आराम पडेल. पाचवा आहे तुम्ही जेवणामध्ये किंवा सरळ एक अर्धा कप तूप हे घेणे व वरती कोमट पाणी पिऊन घेणे. या 5 स्टेप्स फॉलो केल्याने नक्कीच तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास हा कमी होईल. धन्यवाद.